आज मी एकदम झाडावरून तोंडली काढली आणि फ्रेश तोंडलीचा टिक्का तयार करणार आहे. आपण वेगवेगळे टिक्के तयार करतो, आलू टिक्का, <clears throat> paneer टिक्का, पण आज हा तोंडलीचा टिक्का खूप छान होतो चवीला. तुम्ही जर तयार केला तर एकदा तयार केला तर नेहमी नेहमी तयार करायला. ह्या तोंडली जर असतील तुमच्याकडे तर हा तोंडलीचाच टिक्का तयार करायला एवढा चविष्ट होतो. आता चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तोंडलीचा मसाला तयार करणार आहे. आमच्याच इथे घराच्या शेजारी जागा कमी आहे तरी पण एक तोंडलीचं मी झाड लावलेलं आहे आणि ते झाड जरा मोठं झालेलं आहे. हे असे ते पसरलेले आहेत ताणे वगैरे तोंडलीचे आणि त्याच्यावर तोंडली आलेली आहेत, म्हणून तोंडली मसाला तयार करणार आहे. खूप छान अशी कोवळी तोंडली आलेली आहे, थोडी मोठी वगैरे इकडे. तर आता ही तोंडली आहे तर काढून घेणार आहे. इथे मस्त असे ताणे पण छान झालेले आहेत आणि फुलंसुद्धा आलेली आहेत इकडे आणि ही तोंडली सुद्धा आलेली आहे. एकच झाड लावले तरी सुद्धा तोंडली भरपूर आलेली आहेत. असं जर तुमच्या इथे जर कमी जागा असेल तर असं झाड एक लावून तुम्ही अशी तोंडलीचं हे तयार करू शकता. आता तोंडली आहे ती काढून घेते. आपण लावलेली तोंडली काढण्यात पण जरा वेगळाच आनंद असतो. अशी छान मस्त झालेली आहेत. आता सगळी तोंडली आहे ती पहिल्यांदा मी काढून घेणार आहे. आता एक झाड होतं तोंडलीचं तरीसुद्धा एवढी तोंडली निघालेली आहे. त्याचं व्यवस्थित हा तोंडली मसाला तयार होईल. आणि इथे आमच्या इथे जागा कमी आहे तरीसुद्धा मी भरपूर अशी झाडं लावलेली आहेत भाजीची, ब्रोकोली, वांगी, टोमॅटो, तोंडली आणि फुलांची सुद्धा आहेत. मागे गुलाबाचं गुलकंद म्हणून रेसिपीसुद्धा मी टाकलेली आहे.
आता इथे मी तोंडली काढून आणलेलीच आहेत आणि स्वच्छ धुवून घेतली. त्याची फुलं वगैरे आहेत ती काढून घेतलेली आहे तोंडलीची. आणि पहिल्यांदा मी मसाला बॉईल करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे पिकलेला आणि एक कांदा छोटा, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक लसणाची पाकळी घेतलेली आहे आणि काजू घेतलेले आहेत. आता इथे ह्या पातेल्यामध्ये टोमॅटो, कांदा, आलं आणि लसण आणि काजू घेतलेले आहेत. आठ दहा काजू घेतलेले आहेत. आणि इथे एक ग्लास पाणी घालणार आहे आणि हे छान असं मऊसर होऊन देणार आहे, बॉईल करणार आहे. आता बॉईल करून घेते मी. आता हे सगळं बॉईल करून घेते मी. गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. आता तोंडली आहे ती सुद्धा अशी कापून घ्यायची, डेका आहे तो कट करायचा. एकदम कोवळीच आहेत आणि असे चार भाग करायचे आहेत. अशी तोंडलीचे चार भाग करून घेणार आहे. आणि आता ही सगळी तोंडली आहे ती कापून घेते आणि तोंडलीसुद्धा बॉईल करून घेणार आहे एक वेगळ्या पातेल्यामध्ये. आता तोंडली कापून झालेली आहे, आता बॉईल करून घेते. आणि तोंडली एकदम कोवळी आहे त्याच्यामुळे बॉईल व्हायला एवढासा वेळ लागणार नाही. इथे मी पातेलं घेतलेलं आहे गॅसवर आणि त्यात पाणी घेतलेलं आहे थोडंसं, अर्धा ग्लास. आणि तोंडली आहे ती बॉईल करून घेणार आहे. जास्त पाणी वापरायचं नाही, कारण का हे पाणी आहे ते जेव्हा तोंडलीचा टिक्का तयार करणार आहे त्या तोंडलीच्या टिक्क्यामध्ये हेच पाणी वापरणार आहे, म्हणून अगदी कमी पाणी घेतलेलं आहे. तर ही तोंडली बॉईल होतात तर मी झाकण ठेवून देणार आहे. आणि इकडे आता कांदे आणि टोमॅटो आहेत ते मऊसर होत आलेलेच आहेत. ही टोमॅटोची सालं आहेत ती आपोआप निघतात, तोपर्यंत बॉईल करून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि कांदा असं बॉईल झालेला आहे मऊसर. आता मी गॅस बंद करून घेते आणि गाळून घेणार आहे. आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही, हे सुद्धा टिक्क्यामध्ये वापरायचं आहे, त्याच्यामुळे गाळून हे थंड करून घेणार आहे. तर तोंडली आहे ती बॉईल झालेली आहेत आणि तोंडली कोवळी असल्यामुळे लगेचच बॉईल झालेली आहेत. तर मी गॅस बंद करून घेते आणि पहिल्यांदा ते वाटण तयार करून घेणार आहे. असं गाळणीने गाळून घेतलेलं आहे आणि हे पाणीसुद्धा ठेवून देणार आहे आणि ह्याचं वाटण तयार करून घेणार आहे. वाटणामध्ये पाणी घालायची गरज नाही, टोमॅटो आहे, टोमॅटोला पाणी सुटतं. ही तोंडली आहे ती बॉईल झालेली आहेत आणि ते सुद्धा मी पाणी ठेवून दिलेलं आहे गाळून. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, जेवढ्या प्रमाणात तोंडली आहे त्या प्रमाणानुसार तेल घेतलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेणार आहे.
अर्धा चमचा जिरं. हे वाटण आहे ते एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो करून परतून घेणार आहे. चिमूटभर हळद घालून घेणार आहे आणि जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करून परतून घ्यायची, नाहीतर खाली करपेल. सतत ढवळत राहायचं आहे. छान अशी ग्रेव्ही एकदम हलकी होईपर्यंत ढवळून घ्यायची आहे. आता ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, एकदम अशी हलकीशी ग्रेव्ही झालेली आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये तोंडली घालून घ्यायची नाही. जेव्हा अशी होईल ग्रेव्ही तेव्हाच त्याला चव छान लागते. आता इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, अगदी एक छोटा चमच. जास्त घालणार नाही गरम मसाला, अगदी थोडंसंच घातलेला आहे. आता इथे तोंडली घालून घेणार आहे आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाणी जे बॉईल करायला ठेवलेलं त्याच पाण्याचा वापर करायचा आहे, अगदी जास्त पाणी घालायचं नाही. आता ही टिक्का आहे तो लगेचच तयार होईल, का तोंडली आहे ती बॉईल झालेलीच आहे. आता मी ह्याच्यामध्ये मिरची पावडर घालून घेणार आहे. मिरची पावडरच घालायची, घरगुती मसाला घालायचा नाही. मिरची पावडरने चव छान लागते. तर इथे अर्धा चमच मिरची पावडर घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणखीन आता थोडंसं पाणी घालून घेणार आहे. चिमूटभर काळी मिरी पावडर, जरा छान वास पण येतो आणि चव पण छान लागते. आणि थोडीशी कसुरी मेथी. आणि आता झाकण ठेवून देणार आहे. तर झाकण ठेवून देते.
आता तोंडलीचा टिक्का आहे तो तयार झालेला आहे. मस्त असं छान दिसतोय आणि थंड झाल्यानंतर अजून घट्ट होतो. तर मी गॅस बंद करून घेते. मस्त छान झालेला आहे तोंडलीचा टिक्का. खूप छान असा तोंडलीचा टिक्का तयार झालेला आहे. आपण नेहमी पनीर टिक्का तयार करतो, चिकन नॉन व्हेजचं करतो, पण आज हा खूप छान चवीला छान लागतो तोंडलीचा टिक्का. भाकरी, चपाती, रोटीसोबत तर खायला खूप छानच आहे. शिवाय भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि एक तोंडलीचं झाड होतं तरीसुद्धा चार माणसांना पुरेल एवढा हा तोंडलीचा टिक्का तयार झालेला आहे. तर ही आजची तोंडलीचा टिक्का ही वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी लगेच बघायला मिळतील मी अपलोड केल्यानंतर यूट्यूबला. धन्यवाद.